कोणताही मूक मोर्चा नाही, कोणताही शांती मोर्चा नाही, ना कोणतं आंदोलन ना कोणतं उपोषण, फक्त दोन पानाचं कागद आणि पूर्णपणे महाविकास आघाडीचा, खास करून राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा जाहीर पाठिंबा आणि एक आश्वासन मिळाले म्हणजे ते म्हणजे ओबीसी कोट्यामधून मुस्लिमांना 15% आरक्षणाचं आश्वासन. आश्वासन म्हणा किंवा त्यांची मागणीला हिरवा कंदील हा आघाडीनं दाखवलाय. ह्या काही काळामध्ये कधी असं मोठं आंदोलन, मोर्चा, उपोषण त्यांनी कधी केलं असावं हे मला तरी आठवत नाही. ज्याप्रमाणे 40 वर्षापासून जो लढा चालू आहे अविरत मराठा आरक्षणाचा, हे पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलाच आहे. आणि 14 महिन्यापासून जो महाराष्ट्रामधील मराठा जनसागर लोटला होता तेही पूर्ण विश्वानं बघितलेलं आहे. आणि याच मराठ्यांच्या सभाचं रेकॉर्डसुद्धा ह्या जगामध्ये एक जागतिक रेकॉर्ड असं झालेलं आहे. मग एवढं जागतिक रेकॉर्ड होऊन 1982 पासूनची जे मागणी आहे आरक्षणाची, ती मागणी 2024 पर्यंत आत्तापर्यंतही चालू आहे. यावरती कधीही याची बाजू घ्यावी, यांच्यासोबत पाठीमागं खंबीरपणे उभा असावं असं आघाडीला एक वेळ सुद्धा का वाटलं नसावं? आणि आघाडीनं कधीच उघडपणे पाठिंबा मराठा आरक्षणाला दिला नाही, याचे प्रूफ पण खूप सोशल मीडियावरती आहेत. शरद पवारांचे बाईट असतील, जयंत पाटलांचे असतील, पटोलेंचे असतील किंवा ठाकरे साहेबांच्या गटातील काही नेत्यांचे असतील. मग ह्या सर्वांचे मग महाविकास आघाडीला मराठ्यांच्या मताची गरज आहे का? हो आहे, पण गरज त्यांनी संपवलेली आहे. तुम्ही लोकसभेला बघितलंय, काहीही न मागता, कधीही मराठ्यासाठी प्रचार न करता, मराठ्याला एकही आश्वासन न देता कसं त्यांनी आपली पोळी भाजून घेतली लोकसभेला, हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं आहे. फक्त नडलं होतं काय, मराठा आरक्षण आणि भूमिका, यामुळं तो फायदा व्हायचा होता, तो फायदा आघाडीने करून घेतलाय, पण त्यांना आउटपुट काहीच नाही दिलं, फक्त झुलवत ठेवलं आणि एक हाती घोषणा करून टाकली की मुस्लिमांचे काही मुद्दे आम्ही मान्य करत आहोत. आणि त्यामधील एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे काय, तो म्हणजे ओबीसी कोट्यामधून 15% आरक्षण हे मुस्लिमांना न मागता फक्त एका कागदाच्या पत्रकावरून त्यांनी घोषणा केलेली आहे. आता मुस्लिमांची फक्त पत्राची मागणी मिळायला होकार यामध्ये कळून चुकलंय महाराष्ट्रामध्ये की मराठ्यांच्या मताला, मराठ्यांना, मराठ्यांच्या एकीला यांच्या नजरेमध्ये काहीही व्हॅल्यू नाही. प्रथमतः तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या, नंतर आपण यावरती चर्चा सविस्तर करणार आहोत.
की ओबीसीतून आरक्षण द्यावं की न द्यावं हे आहे. यात तुम्ही आणि तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे हे स्पष्ट करा असं जरांगेंनी म्हटलंय. तुम्ही आणि तुमचे सहकारी सुद्धा. तर आपली नेमकी भूमिका काय आहे?
त्यांनी हे सांगितलं, नाही केलं तर माझा आग्रह राहणार नाही.
त्यांनी दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मागितल्या.
जरांगे पाटलांनी पण त्याचा पुनरुच्चार केला.
पवार साहेबांनी याच्यावर सकाळी भाष्य केलेलं आहे, त्यामुळे आता रिपीट करण्याची आवश्यकता नाही आहे.
तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात जरांगे पाटलांनी पण त्याचा पुनरुच्चार केला.
पवार साहेबांनी याच्यावर सकाळी भाष्य केलेलं आहे, त्यामुळे आता रिपीट करण्याची आवश्यकता नाही आहे.
आर्थिक मागासलेपणा म्हणताय, दुसरीकडे आम्ही पाटील आहोत, आमचीच लायकी आहे, तुम्ही आमच्या हाताखाली काम केलं पाहिजे, हे काय स्टेटमेंट आहे? एकीकडे बाबा आम्ही गरजवंत आहोत, आमची लेकरं उपाशी मरतायत, आमची तेवढी कुवत नाहीये, क्षमता नाहीये असं म्हणतानाच 100-100 जेसीबींमधून जर फुलांची उधळण होत असेल तर हे कुठेतरी सामाजिक चळवळ म्हणून सुरू झालेला जो आंदोलनाचा जो लढा होता तो पॉलिटिकल एस्टॅब्लिशमेंटकडे जात आहे का असं वाटतं. जे
सरकार हे मागतो तो जरांगे पाटील काय मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. आता त्याच्या आज्याचं मराठा लिहिलं असेल, त्याच्या बापाचा मराठा लिहिला असेल, तर हा कुणबी कोण काय करते का?
तुम्ही हे पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, तुम्ही बघितलंय की यांचं धोरण काय होतं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये. मुळात हे भारतामध्ये कुठल्या धर्मावर आरक्षण मिळत नाही, पण यांची जी मागणी होती मुस्लिमांना 15% आरक्षण द्यायची यांनी मान्य केली आहे. यावरती आम्ही आवाज उठवू आणि त्यांनी जर आवाज नाही उठवला तर मुस्लिम काय करतात हे उद्धव साहेबांना माहीत आहे. उद्धव साहेबांच्या मातोश्रीवर ते मोर्चे घेऊन गेले, त्यात त्यांनी उद्धव गद्दारे गद्दारे घोषणा दिल्या, नाकात नऊ आणले होते याच हिरव्या टोपीवाल्यांनी. आणि हे जो गोष्ट न मागता न आंदोलन करता त्यांची मागणी ते मान्य करतात. आता विषय उरला भाजपचा, हिंदुत्वाचा, त्यामध्ये त्यांनी दोन कार्ड मुळात खेळले होते. आपण ज्यांना दलित म्हणतो त्यामध्ये बौद्ध समाज असेल किंवा पिछडा वर्ग असेल, त्यांना हिंदूपासून त्यांनी वेगळं खूप दिवसापासून केलेलं आहे, जातीय रंग देऊन काय असो. पण यावेळेस ह्या 14 ते 15 महिन्यामध्ये मराठ्यांना हिंदूपासून वेगळं करायला ती यशस्वी झालेली आहे. म्हणजे काय, भाजपपासून मराठे हे वेगळे केले. तुम्ही बघून घ्या, एक तुम्ही लहानशी गोष्ट एक तुम्ही आठवून बघा, ज्यापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा जरांगे पाटलांनी उचलून धरला तेव्हापासून जरांगे पाटील फक्त एकाच व्यक्तीवरती टीका करतात आणि बोलतात, ते म्हणजे फडणवीस. फडणवीस ब्राह्मण आहे हा विषय यामध्ये येतच नाही, कारण गडकरी सुद्धा ब्राह्मण आहेत आणि हा विषय ब्राह्मणांचा नाही, जातीचा नाही, हा विषय आहे फक्त अस्तित्वाचा. आणि त्यापासून एक फडणवीसचा चेहरा फक्त समोर घेऊन त्यामध्ये द्वेषाची भावना निर्माण करून एक भाजपपासून हिंदुत्वापासून एक मराठा समाज हा पूर्णपणे वेगळा करण्यास ते सक्सेस झाले, याची पावती मिळाली लोकसभेतून.
आता विधानसभेला, लोकसभेसारख्या विधानसभेला सुद्धा हे पाठीमागं असणारच, कारण त्याच्या डोक्यामध्ये एवढं बसवलंय फिट्ट की मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये फक्त भाजपच आहे आणि तेही फक्त फडणवीस आहे. जिकडं फडणवीस आहे तिकडले सगळे पाडायचे. ही जी भावना मनामध्ये बसवली आहे, ही भावना इथपर्यंत येऊन बसवली आहे, त्यांना ह्या पत्राचा, ह्या मागणीचा त्यांना घंटाही फरक पडत नाही. मराठ्याविषयी त्यांना बोलावं सुद्धा वाटत नाही. एवढे मोर्चे, एवढे आंदोलनं, एवढे उपोषणं होऊन सुद्धा याचा इफेक्ट हा आघाडीवरती काहीच पडत नाही. आता विषय कुठला आहे? तो विषय आहे तो म्हणजे मराठा हा पूर्ण वेगळा पडला आहे, मराठा पूर्णपणे आघाडीच्या पाठीमागे उभा राहील याची शाश्वती अशी का वाटायला लागते? कारण काय, सजाद नोमानी आणि आंबेडकर आणि जरांगे हे तिघं एकत्रित लढणार होते, पण ह्या तिघांचे समीकरण हे जुळले होते पूर्णपणे. नोमानी असतील, आंबेडकर असतील, एकत्र येऊन त्यांनी ठरवलं होतं की आपण उमेदवारी देऊया. पण अचानक एका रात्री आसिम सरोदे जाऊन भेटले आणि त्यांनी पूर्ण उलटच करून टाकलं आणि त्या ठिकाणी सकाळी लगेच जरांगे पाटलांना निवडणुकीतनं माघार घेतली आणि निवडणुकीतनं माघार पाटलांनी घेतली. दुसऱ्या क्षणी जे नोमाद जे आहेत नोमानी, त्या नोमानीनं एक जाहीर पत्रक काढलं, त्यामुळे त्यांनी 17 मागण्या मागितल्या होत्या आणि ते पत्र दिलं आणि त्यावरती सह्यासुद्धा केल्या जयंत पाटील, nana patole यांनी. म्हणजे बघा, मुळात नोमानी हे मराठ्यासोबत फक्त दाखवण्यासाठी होते. एक सर्वधर्म समभाव असेल, सेक्युलरिझम असेल, दाखवासाठी आले होते, पण दुसऱ्या क्षणी ते आघाडीसोबत गेले. आणि महत्त्वाची गोष्ट बघा, सध्या ते ऑपरेट करत आहेत. हे जे ऑपरेटिंग सिस्टम आहे त्याला फक्त ऑपरेट करायचे काम हे नोमानी करत आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं सुद्धा आहे की आमचे हे हे नेते आहेत आणि सेनापती हे uddhav thackeray आहेत. हे ह्या लोकांना फक्त ते ऑपरेट करणार आहेत. म्हणजे ऑपरेटर हे शेवटी नोमानी झालेच. विषय समजून घ्या, विषय फक्त एवढाच आहे. आपला विषय फक्त काय आहे, तो विषय म्हणजे जे मराठ्यांचं आरक्षणाचं गाजर हे कुठं नाहीसं झाले कळत नाही. आणि त्यामध्ये पाटलाचे स्टेटमेंट येत असते अशी मधूनच की सत्ता कुणाची येऊ, आपण नंतर हा लढा उभारू, लढा आपण लढत राहू. म्हणजे कुठल्याही समाजानं तो लढा आयुष्यभर लढायचा का, असे यामध्ये पिढ्या घालायचे का, हा इथं प्रश्न पडतो. पण राहून राहून शेवटी एक मनाला प्रश्नच पडतो. सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, कुणी असेल, फक्त प्रश्न असा पडतो, आपण लोकसभेला मदत केली, विधानसभेला पण तीच अवस्था आपल्यावरती येऊन ठेपली आहे. पण आपल्यामुळं ज्या लोकांना हेल्प होते, मदत होते, पण त्या लोकांच्या जाहीरनाम्यामध्ये मराठा आरक्षण याविषयी एकही शब्द, एकही ओळ आले नाही, हे पाहून आश्चर्य वाटू लागते. आणि याचाच पडसाद तुम्ही बघितला असेल, कळमनुरी तालुक्यामध्ये हा आढळला होता, झालाही आहे.
आता विषय फक्त तोच त्या ठिकाणीच येऊन बसतो. 4 ते 5 दिवस जे घोळून घोळून राजकारण घोळलं होतं सराटीमध्ये, पण ते अपक्ष उमेदवार काढून घेऊन ज्या ठिकाणी मराठ्यांसाठी जाधव साहेबांनी कन्नडमधून किंवा साबळे साहेबांनी जे आपले अर्ज टाकले होते त्यांना सुद्धा पाठिंबा पाटलांचा भेटला नाही. मग आता मराठ्यांनी आघाडीला मतदान का करायचं? मुसलमानांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या 15% आरक्षणाच्या ओबीसीमधून, आणि त्यांनी 17 मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी आपण मतदान त्यांना करायचं का? या ठिकाणी हा एक मोठा यक्ष प्रश्न हा मतदाराच्या पुढे येऊन उभा राहिला आहे. कारण त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये बाकी कुठल्याही महत्त्वाच्या मागण्या नाहीत, फक्त त्या मागण्या पूर्ण करण्याकरता त्यांना हे निवडणूक लढवायची आहे. आणि एक हाती वोट हे याचा फतवा सुद्धा निघालेला आहे आणि हे वोट जिहाद आहे हे कळलं सुद्धा आहे प्रत्येकांना. त्याचे असे व्हिडिओ असतील, ऑडिओ क्लिप असतील, ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहेत. आता फक्त या ठिकाणी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून एक प्रश्न मनाला पडतो. 17-17 मागण्या तुम्ही मान्य करता, त्यामधील एक महत्त्वाची मागणी आपल्याला बघायची आहे ते म्हणजे मुस्लिमांना ओबीसीतून 15% आरक्षण हे स्वतंत्र मिळालं पाहिजे. ही मागणी कुठलीही मागणी करता भेटते, पण मराठ्यांनी एवढे दिवस घालवले ह्या मागणीकरता, त्याकरता एकही शब्द नाही काढत ते, तरीही आपण त्यांनाच वोट करायचं का? आपण आंदोलन केले, आपण मोर्चे केले, आता आपल्याला वोट मुसलमानांना आरक्षण मिळायचे द्यावं म्हणून करायचं आहे का? इथं हा एक मोठा प्रश्न पडतो. शेवटी हे इलेक्शन हे विधानसभेचं आहे. लोकसभा विधानसभा दोघांमध्ये फरक खूप असतो, मतदारसंघाचा फरक असतो. मोठे मतदारसंघ आणि लहान मतदारसंघ खूप मॅटर करतात आणि अशा वेळेस सर्वांनी जागरूक होऊन मतदान करावं. जात पात धर्म ह्या गोष्टी मुळात बघायच्याच नाही. मुळात फक्त एक गोष्ट बघायची की जो व्यक्ती आपल्या कामाचा आहे आणि ज्या व्यक्तीने आपल्याला आतापर्यंत कधी गाजर दाखवलं नाही अशा व्यक्तींना तुम्ही भरभरून वोट द्या, त्यांना तुम्ही विजयी करायचा प्रयत्न करा. पण भावनेच्या आहारी जाऊन लोकांचं सांगून मत करू नका, कारण मतदान करणं हे सर्वात श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ते दान आपल्याला स्वतःच्या इच्छेनं एक आपलं आत्मपरीक्षण करून अभ्यास करून तुम्हाला करायचं आहे. मत वाया घालवू नका, शेपाशे गुणाचे घेऊन मतदान करू नका. एक प्रश्न फक्त मनाला विचारा की इतके आम्ही आंदोलन केले पण त्या आंदोलनाचं फलित काहीच नाही मिळालं, पण मुस्लिमांना कुठलंही आंदोलन न करता 15% ओबीसीतून आरक्षण द्यायसाठी जर होकार मिळत असेल तर तुम्ही मतदान करायचं कोणाला, हे पूर्ण जबाबदारी तुमच्यावरती सोपवतोय. तुम्हाला व्हिडिओ सर्वांना जास्तीत जास्त शेअर करा आणि एक कमेंट खाली नक्कीच करा आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून, एक जबाबदारी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये पोहोचवायचा प्रयत्न करा. नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय भीम, वंदे मातरम.